भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षपदी निवड झालेल्या विजय महिंद्रकर यांची आजपर्यंत विविध माध्यमातून झालेल्या समाजकार्याची दखल पक्षाने घेतली आहे. त्यांनी आतापर्यंत घेतलेल्या आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, आधार कार्ड व आयुष्मान भारत कार्ड, जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा, रक्तदान शिबिर, गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व वह्या वाटप, कोरोनाच्या संकटकाळात सलग 50 दिवस निराधार व भिक्षुक लोकांना अन्नदानाची सेवा, नागरिकांना मोफत औषधे वाटप करण्यात आली. सोलापूर शहरात झालेल्या कोटी दीपोत्सव सारख्या मोठ्या कार्यक्रमाचे सचिव म्हणून जबाबदारी स्वीकारून समर्थपणे पेलली आहे. सामाजिक कार्य असे त्यांचे सतत चालू आहे. तसेच भारतीय जनता पक्षाने दिलेल्या लोकसभेतील व विधानसभेतील प्रत्येक कामाची जबाबदारी व्यवस्थितपणे पार पाडली आहे. पक्षाच्या माध्यमातून आजपर्यंत पंडित दीनदयाळ उपाध्याय जयंती, आरोग्य शिबिर, गरजू विद्यार्थिनींना सायकल वाटप, अयोध्या श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना, ओबीसी समाज बैठका, विविध उपक्रम राबवण्यात आले. सोलापुरातील विविध हिंदू संघटनांशी संलग्नित असून प्रत्येक धर्मकार्यामध्ये सहभाग असतो. आप्पा गणपती प्रतिष्ठान, श्री दुर्गा भवानी प्रतिष्ठान, श्री हिंगुलांबिका देवी देवालय, हिंदू राष्ट्र सेना या संघटनांच्या कार्यामध्ये सक्रिय सहभाग. त्यांच्या या समाजकार्याची आणि पक्षातील कार्याची तसेच तळागाळातील लोकांशी जोडलेली नाळ, दांडगा जनसंपर्क याची दखल घेऊन एका प्रामाणिक हाडाच्या कार्यकर्त्याला आमदार देवेंद्र दादा कोठे, शहराध्यक्ष रोहिणीताई तडवळकर आणि पक्ष नेतृत्वाने विजय मोहिंद्रकर यांना ओबीसी मोर्चा सोलापूर शहराध्यक्षपदी नेमणूक करून त्यांच्या कार्याची पावती दिली आहे.